धन बापाच बसलाय दाबून, काय केलंय तू समाजासाठी? पांगलाय सारा संग समाज, पांगलाय सारा सुनील समाज. बसन गडी, बसन गडी करे. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार. नव्हतं जवळ बसत कोणी, नव्हतं मायाच दिसत कोणी. होत असून नसल्यावानी, नव्हतं तुला पुसत कोणी. चांगला है सारा सुनील समाज. पांगला है सारा सुनील समाज. बसन गडी गपकार, कस बसन गडी गपकार. खातो भीमाची तुपन रोटी, नाव भलत्याच घेतोय ओटी. धन बापाच बसलाय दाबून, काय केलं तर समाजासाठी? खातो भीम खातो भीमाची तुपन रोटी, नाव भलत्याच घेतोय ओटी. धन बापाच बसलाय दाबून, काय केलं तर समाजासाठी? पांगला सारा सुनील समाज, पांगला सारा सुनील समाज. कसा बसन गडी गपकार, कसा बसल गडी गपकार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार.
खातो भीमाची तुपन रोटी, नाव भलत्याच घेतोय ओठी. धन बापाच बसलंय दाबून, काय केलं तू समाजासाठी. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा, डबल टच करून आयडीला डबल टच करून कमेंट करा. कमेंट म्हणजे मला तरी कळेल कोण आहे लाईव्हला. लाईव्हला लाईव्हला कोण आहे कमेंट करा, म्हणजे मला तरी कळेल लाईव्हवर कोण आहे. तर मनापासून धन्यवाद सर्वांचं, लाईव्हला जोडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना. स्वाभिमानी जय भीम, क्रांतिकारी जय भीम. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट करा म्हणजे मला कळणार कोण लाईव्हला आहे कोणी नाही. लाईव्हला कमेंट करा. Welcome to my live, welcome my live, welcome to my live. धन बापाच बसल दाबून, काय केलं तू समाजासाठी. चांगला हा सारा सुनील समाज. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, डबल टच करून. लाईव्हला लाईक करायचे पैसे लागत नाहीत, चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी पैसे लागत नाहीत. तुमच्या भावाला सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करायचे करायचे पैसे लागत नाही. चॅनल हा कोणीतरी लाईव्हला लाईक केली, कमेंट पण करा म्हणजे मला कळन कोण आहे लाईव्हला. तर कमेंट हाईड झाले आहेत का?
धन बापाचं बसलाय दाबून.